नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 18 नोव्हेंबर रोजीचा धुळेचा गाय बाजार दाखवतोय, HF गाय बाजार. तर या बाजारामध्ये काही शेतकऱ्याच्या पण गाय आलेले असतात आणि व्यापाऱ्यांच्या पण गाई. 25-30 हजारापासून या बाजारामध्ये गाय असते. 60,000, 70,000, 40,000, 30,000, 20,000 असे किमतीच्या तुम्हाला गाई इथं पाहायला भेटतील, गावरान आणि HF जातीच्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज जो बाजार आहे छोटा बाजार आहे, जास्त काही मोठा बाजार नाही. तालुका जिल्हा धुळे आहे. दर मंगळवारी बाजार भरतो. इथं फक्त बाजाराच्या दिवशी गाय असतात, इतर दिवस कोणी येऊ नये, फक्त मंगळवारच्या दिवशी या तुम्ही. तर चला मग आपण तुम्हाला जेवढ्या बाजारामध्ये गाय आलेले आहे तर तेवढ्या गाय आपण पूर्ण दाखवणार आहोत. तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आता मला 2-3 कॉल आज येत होते मागं, पण त्यामुळे आपण आता खास करून तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवते. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आता बाजार वगैरे बघा तुम्ही. हे बघा, इथं काही शेतकऱ्यांच्या पण गाय आले असतात आणि काही व्यापाऱ्यांच्या पण गाई. तुम्हाला शेतकरी पण आणि व्यापाऱ्यांच्या पण गाई दाखवणार आहोत. हे बघा, फक्त एवढ्या पट्ट्यामध्ये बाजार भरलेला आहे. हे बघा, हे बघा, हे गाभण आहे का जाणलेली हो? गाभण आहे का? तर बघा मित्रांनो, गाभण गाय आहे. गाय बघा तुम्ही, आता गाभण आहे.
हॅलो.
किती किंमत वगैरेची सांगायची?
हे 41 सांगायचे.
सांगायची 41,000 आहेत, कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल कमी जास्त.
तर बघा, व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. 41,000 सांगायची किंमत आहे.
8-10 दिवसची कच्ची आहे.
8-10 दिवसाची कच्ची आहे का? आपल्याकडे कायम गाई राहता का?
हो.
कायम गाई राहतात. बरं, तुमचा नंबर सांगा बरं.
9096 808350.
हां, अंमळनेरचे राहणार. बरोबर. तर बघा, अंमळनेरचे राहणार आहेत, कायम गाई राहतात त्यांच्याकडं. जर तुम्हालाही गाई खरेदी करायची असल्यास नक्कीच संपर्क करा. इकडं काही शेतकऱ्यांनी गाय आणलेली आहे, ती गाय तुम्हाला आपण दाखवतो. हे बघा. का हो काका, किती किंमत आहे गायची?
50,000.
50,000 आहे. बरोबर. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याची गाय आहे, 50,000 रुपये गायची किंमत सांगायची.
ओ बा, अरे इनी किंमत सांग. जनेलनी जनेलनी वासरी नी. अरे नाही रे.
हे समोरचे गायवाले बाहेर गेलेले आहे. मग आता काही इकडं गाय पुढं, तर ते आपण तुम्हाला आपण दाखवतो व्यापाऱ्यांच्या.
इथं बाजारालाही काँक्रेज, आपल्याकडं नागोरी म्हटलं जातं. काँक्रेज जातीची गाय, पण आपल्या भागात नागोरी म्हटलं जातं या गायला. ही गाय आलेली एकदम देखणी गाय आहे. हा बाबा थांबा. का काका, काय किंमत आहे गायची?
70,000.
हा, 70,000 रुपये का?
70,000.
नागोरी, बरोबर.
नाव
आता गाभण आहे काही? किती दिवस बाकी?
15 दिवसाची कच्ची.
15 दिवसाची कच्ची आहे. दूध किती देते जनल्यावर? 7-7 लिटर का? बरोबर. एकदम गरीब आहे. बरोबर. कुठल्या काका तुम्ही?
सौंदाने.
सौंदाण्याचे. काही नंबर वगैरे आहे का तुमच्याकडे? बोला बरं.
86055 81436.
बरोबर. तर बघा मित्रांनो, काँक्रेज आपलं नागोरी गाय आहे. हे बघा, आता ही गाभण आहे, तोलावर आहे, 8-10 दिवसाची कच्ची आहे, एकदम देखणी गाय आहे आणि अतिशय गरीब आहे. एवढी शांत उभी आहे बाजाराला, बघू शकता तुम्ही. हे बघा, एकदम शांत आहे. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असल्यास तुम्ही नक्की त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. सहसा ज्यांना गाय खरेदी करायची असेल त्यांनीच त्यांना कॉल करायचा आहे, कोणी त्यांना उठून कॉल करू नका. Khandesh TV9.
हो, आता दोन हजार
तर बघा मित्रांनो, आता दोन गायी, त्या दोन गायीच्या तुम्हाला आपण किमती वगैरे सांगणार आहोत व्हिडिओमध्ये.
दोन टाइम म्हणजे 8 लिटर दूध म्हणा, 8 लिटर नाही येते. 8 लिटर दूध येते दोन टाइम, 8 लिटर. हा, मग काय सांग, गावरा नाही कधी 25% जर्सी येते. मग 25% जर्सी ना आबा.
तर बघा मित्रांनो, दोघी गायी जनलेल्या आहे, 4-4 लिटर दूध आहे. समोरच्या गायला 8 लिटर दूध आहे. हे बघा
काही बी देख ना तू.
जोडा बघा, 8 लिटर दूध आहे दोघांना, 4-4 लिटर आहे.
हा, तर मला कचरा गेले म्हणून.
हे बघा, हे बघा, 4-4 लिटर दूध आहे दोघींना, 4-4 लिटर दूध आहे का?
हा,
बरोबर, 4-4. काय भाव यांचा?
हे मांगरा 25 26 मांगरा लागी.
तिकडची 25-26ला मागू राहिले का?
हा, हे मांगरा लागी, हा बी मांगरा 25 26 मांगरा.
हे पण 25-26ला मागू राहिले.
हे टाकू 60-65ला देऊन टाकू दोन्ही.
कसे कसे द्यायचे आपल्या जोड्याला? आपल्याला 60-65ला द्यायचं आहे.
हा,
तर बघा मित्रांनो, 60-65ला जोड्याला द्यायचं आहे, म्हणजे 30चा भाव, 30चा पुढं 32 पकडून घ्या तुम्ही. हे बघा, हां बरोबर. गाई बघा मित्रांनो तुम्ही, एकदम भारी गाई आहेत. म्हणजे आपल्या शेतामध्ये मोकळ्या चरायला जातील अशा गाई आहेत आणि परवडतील पण मित्रांनो, कारण गावरांमध्ये थोड्या मिक्स असल्या कारणाने आजारी पडणार नाही, काही नाही, मोकळ्या चरायला जातील, चरून पण तुम्हाला 3-4 लिटर दूध देतील मित्रांनो, अशा गाई आहेत. <clears throat> तर आपण तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे व्हिडिओमध्ये दिलेला आहे. संजय पाटील त्यांचं नाव आहे, राहणार बोरपूर मांडळचे, पारोडाजवळ.
बोलला ना मग तू दे ना, तू लोट दे ना.
आपलं
बोल, सांगा तुम्ही.
काय होईल?
अशी मांगरा तरी अशी देईल नाही आबा.
बोरपूर मांडळ.
कशी मागे हो पाटील तुम्ही?
पुढे गणित राहत, पुढे गणित नाही म्हणा, गणितच राहत. मी असं कोड्या काही नाही का बाबा.
या काही नाही, या रुपया सांगितला तो.
तुम्ही
मी आडे मागितली.
आले गेले.
ही समोरची ताजी जनलेली आहे, इकडची थोडी.
गाय बी देखले पहिले 8 रोजी गाय नेले.
ही 8 दिवसची जनलेली आहे.
हो, 4-4 दूध दिले. ते पारुडे गाय नाही ती.
हे थोडी 15-20 दिवस समजा किंवा महिन्याची जनलेली असेल हिचं बच्चं, पण ती जी आहे ती ताजी जनलेली आहे. तर बघा मित्रांनो, आपण ते की जे व्यापारी आहे बळीराम मोहिते यांनी आता बाजाराला एक गाय आणलेली आहे. हे बघा, तोलवरची आहे काय? आता जणू राहिली. बघा मित्रांनो, तोलावर आहे ही गाय. हे बघा, एकदम मोठी गाय आहे.
मागून दाखव, मागून दाखव.
हो हो
10 लिटरची गाय एका टायमाला.
एका टायमाला 10 लिटरची गाय आहे का? तर बघा मित्रांनो, आता जनत ही गाय आहे. बघा, 10 लिटरची गाय आहे. बघा, फक्त साधा ती. बरोबर. काय भाव हिचा सांगायचा?
तिचे 85,000.
85चा भाव सांगायचा आहे. व्यवहाराला कमी जास्त होईल.
कमी जास्त नाही.
बरं, तुमचा नंबर बोला तुमचा.
7823011450.
बरोबर.
गाव तिखी.
कायम काही राहते आपल्याकडं?
गाई म्हशी दोघं.
दोघं राहते आपल्याकडे.
ही एक गाय बघ, सायवाला क्रॉस.
ही साहिवाल क्रॉसमध्ये आपल्याकडं. तर बघा मित्रांनो, ही एक आहे साहिवाल क्रॉसमध्ये.
तिचे 10 दिवस बाकी आहे.
हिचे 10 दिवस बाकी आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, साहिवाल क्रॉसमध्ये गाय छान आहे, मस्त आहे. अशी गाई आजारी कमी पडते मित्रांनो. बघा,
एकदम थंडी.
एकदम शांत गेली.
हे बघ,
बरोबर. हिचे किती बळीराम भाऊ सांगायची किंमत?
तिचे 71,000.
हिचे 71 आहे. हिचे पण व्यवहारमध्ये कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
बरोबर. तर बघा मित्रांनो, खात्रीच्या गाई आहे. ही एक आहे आणि ही एक आहे.
ही एक आहे.
चालू जण आहे, ताजा अंगात ना तिची. बरोबर. आपली का भाई एकच आहे आज?
एकच आहे बुवा.
तर बघा मित्रांनो, एकच गाय आहे. हे बघा,
सगळ्या घरी कोण दिल्या.
दिल्या का? घरी विकल्या गेल्या का? हिला दूध किती आहे आता?
हिला आता येते भाऊ 6-6 लिटर दूध चालू आहे.
असं आहे का? अरे वा. तर बघा मित्रांनो, 6-6.5 लिटर दूध चालू आहे.
दोघं टायमा 12 लिटर.
गाय बघू शकता तुम्ही, एकदम मोठी गाय आहे. काय किंमत वगैरे हिची?
त्याची किंमत सांगायला 60,000 आहे.
असं आहे का?
कमी जास्त होऊन जाईल की कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होणार आहे. बरोबर. तर तुमचा नंबर सांगा भाऊ.
9518338659.
आपल्याकडे कोणत्या वारी गाय येतात?
दर एनी टाईम आठवड्यामध्ये केव्हा पण या, कधी पण या.
हा, कधी कधी पण आपल्याकडे गाय मिळून जाते. बरोबर. तर बघा मित्रांनो, आठवडाभरमध्ये कधी तुम्हाला गाय मिळणार आहे. जर गाय खरेदी करायची असेल, भाऊचा नंबर तुम्हाला दिलेला आहे, संपर्क करू शकता तुम्ही. मित्रांनो, आपण तुम्हाला जेवढे इथं काही गाय वगैरे आलेल्या होत्या त्या तुम्हाला आपण पूर्ण दाखवलेल्या आहे. आता काही प्रत्येक गायची काही तुम्हाला इथं किंमत वगैरे सांगता येत नाही. तर काही शेतकऱ्याच्या पण गाय आलेल्या असतात, त्यांच्या पण तुम्हाला किमती वगैरे सांगितलेल्या, काही व्यापाऱ्यांच्या गायच्या पण. बऱ्याच दिवसापासून आपल्याला कमेंट्स येत होत्या, त्यामुळे आपण व्हिडिओ बनवलेला आहे. कारण की एवढा छोटा बाजार आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ बनवत नाही. तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा.